ठाणे घोडबंदर, कळवा, मुंब्रा आणि दिवा परिसरात गेल्या काही वर्षांपासून पाणी टंचाईची सातत्यानं जाणवत असतानाच ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी शुक्रवारी ठाण्याच्या मालमत्ता प्रदर्शन कार्यक्रमात बोलताना केलेल्या सुतोवाचामुळे ठाणेकरांची जलचिंता लवकरच मिटण्याची चिन्ह आहेत. ठाणे शहराला यंदाच्या वर्षात शंभर दशलक्ष लिटर्स तर पुढील वर्षात शंभर दशलक्ष लिटर असे दोनशे दशलक्ष लिटर इतकं वाढीव पाणी उपलब्ध होईल, अशी माहिती त्यांनी दिली. एम सी एच I CREDAI या ठाण्यातील बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेनं आयोजित केलेल्या मालमत्ता प्रदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. ठाणे शहरात सद्यस्थिती मुबलक प्र प्रमाणात पाणी उपलब्ध असलं तरी भविष्याचा विचार करून दोन हजार पंचावन्नपर्यंतचा पाणी आराखडा तयार करण्यात आला आहे. आराखड्यानुसार यंदाच्या वर्षात शंभर दशलक्ष लिटर्स तर पुढील वर्षात शंभर दशलक्ष लिटर असे दोनशे दशलक्ष इतकं वाढीव पाणी मिळणार आहे. यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये ठाणे शहरात पुढील दोन हजार पस्तीसपर्यंत पुरेल एवढा पाणीसाठा उपलब्ध असेल, असा दावा आयुक्त राव यांनी केला. ठाण्याला आजच्या घडीला पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर्स पाणी रोज उपलब्ध होत आहे, परंतु दोन हजार पंचावन्नपर्यंत सूर्या, काळू आणि शाई धरणातून पाणी उपलब्ध करून घेण्यासाठीचं नियोजन आखण्यात आलं असून त्यासाठी मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री स्तरावरही बैठका झाल्या आहेत. पुढील पंचवीस वर्षाची ब्ल्यू प्रिंट तयार असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्याचं नियोजन आखण्यात आलंय. ठाण्यात कमर्शियल स्वरूपाचे data centre, I T park तसंच इतर इंडस्ट्री उभी राहते. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून amusement park, zoo, snow park इत्यादींसह इतर पर्यटन स्थळं विकसित होत आहेत. हे सर्व प्रकल्प पीपीपी तत्वावर राबवले जात असल्याचं त्यांनी सांगितलं. एम एम आर डी एमार्फत विकासाची कामं सुरू असून घोडबंदर रस्ता विस्तारीकरण आणि मिसिंग लिंक विकसित करणं, भिवंडीला जोडण्यासाठी तीन उड्डाणपुलांचं नियोजन, कोस्टल रोड, बोरोली टनेल, फ्रीवेचा विस्तार, उन्नत मार्ग, अंतर्गत मेट्रो इत्यादींसह इतर विकास कामं सुरू असून येत्या काळात वाहतूक कोंडीमुक्त ठाणे होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.